नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांना एक समस्या असते की लघवी वाटे त्यांचं हळूहळू हळूहळू धातू जातो आणि स्वप्नदोष होतात. ह्या समस्यावर काय उपचार आहेत, याचे कारणं काय आहेत, तेच आपण या व्हिडिओच्या द्वारा आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला तंतोतंत शास्त्रीयुक्त सायंटिफिकरित्या पूर्ण माहिती संकलन करून तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, स्पर्मॅटोरिया म्हणजे लघवी वाटेत धातू जाणे, स्वप्नदोष म्हणजे रात्री झोपताना सुप्त अवस्थेमध्ये वीर्य गळती होणे, या दोन आजार जे आहेत हे आमच्या क्षेत्रामध्ये खूप कॉमन आहेत. याच्यातून प्रत्येकाला म्हणजे जेव्हा ते मुलं वयस्कर होतात किंवा पौंड अवस्थेमध्ये येतात तेव्हा त्यांना ह्या समस्यातून जावंच लागतं. पण यासाठी घाबरण्याचं काही कारण नाही आहे, कारण की आपली बॉडीची फिजिओलॉजिकल ही एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रियामधून सगळ्यांनाच सामोरं जावं लागतं. पण अति जर स्वप्नदोष होत असतील किंवा धातू खूप जास्त जात असेल तर माझ्याकडे काही हर्बल औषधी आहेत ज्याच्यामुळं तुमच्या वीर्य गळती स्टॉप होऊ शकते आणि काही शॉकवेव्ह थेरपी आहे. शॉकवेव्ह थेरपीमुळं पण आपल्या नसांना मजबूती देऊन आपलं कंट्रोल आपल्या वीर्यावर आणू शकतो. आणि त्यामुळं जर तुम्हाला काही ह्या समस्या तुम्हाला आडत असतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला कमजोरी वाटत असेल किंवा थकवा वाटत असेल किंवा नैराश्य आलं असेल तर डेफिनेटली माझ्या कोणत्याही क्लिनिकला तुम्ही भेट द्या. मी चांगल्यात चांगला उपचार करून तुम्हाला चांगल्यात चांगलं लवकरात लवकर नीट करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहतो. धन्यवाद मित्रांनो.